चालल्या एक जबरदस्त कुस्त्या.
नाव सांगा पहिलवान.
उपसभापती पंचायत समितीचे
कुठल्या हर्सूल?
संभाजी देवकर खुलताबाद.
प्रकाश बापू चव्हाण इथं हजर झाले.
पंचाचं नाव सांगा. कुठले?
कदाण्याची कुस्ती कमिटी आणि डिंडोऱ्याची कुस्ती कमिटी आली.
वस्ताद आहे का? काय सूचना आहे मग पैलवानांना?
काय चांगले खेळतील, जरा लक्ष ठेवा.
हो का, चल.
बक्षीस वितरण करून घ्या. शाबास. हो, संभाजी देवकर आणि करण धनवत आणि कोणी थांबा थोडं आणि आज बसू द्या. पोलीस बांधवांनी थोडं मागे या.
Karan dhanvat
जबरदस्त कुस्त्या चालू आहे. करण घनवत रंगाने सावळा असलेला करण घनवत हरसपट्टा व्यायामशाळेला सराव करणारा पैलवान संभाजी देवकर एकता व्यायामशाळेला सराव करणारा स्वर्गीय सज्जन सिंग जारवाल सरांचा पट्टा लढायला लागलेला.
बाराच कोणाला दिले मी?
इस पे लगा दी क्या बड़ा?
सद्गुरू सारखा असता पाठी आता इतरांचा लेखन कोण करे?
इस पे लगा दी क्या बड़े पे? क्या बड़े पे लगा दी.
नाही नाही नाही.
चांगल्या गुरुची चांगली चेले असतात, नाहीतर गुरु फुटा फुटा भेटतात.
याचं काय बरं नाव सांगतो तिकडं.
नवनाथ भाऊ, तंबाखूला चुना किती लावायचा, कोणत्या ब्रँड मध्ये पाणी किती घ्यायचं, याला फार गुण असतात, परंतु महान कार्याला मोजकेच गुण असतात. इथं आलेल्या वस्तादांना खऱ्या अर्थानं धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. पुढच्या कुस्तीचे पैलवान राहुल पाटले, इम्रान पठाण, आपल्याला तिसरा पुकार. आपण लवकरात लवकर आकड्यावरती या.
किशोर पोलीस स्टेशन आहे त्याला
जबरदस्त कुस्ती चालू आहे. वय वजन उंची सारखीच वाटायला लागले.
खुलताबादचा.
रामायणामध्ये कुस्ती झाली होती वाली सुग्रीवाची. भगवान प्रभू श्रीरामचंद्रांना वाली कोण आणि सुग्रीव कोण ओळखायला येत नव्हता. दुहेरी पटाला लागला, आक्रमक झाला करण घनवत. टाळी करायला हरकत नाही, टाळ्या करा, टाळ्या करा, लोकांच्या लेकराचं कौतुक करा. खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षक इथं जागरूक आहे, सर्वांनी टाळ्या वाजल्या. जो जागता तयाची आहे धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती ज्या सात्विका, तयाचा हरिक वाटे देवा. खऱ्या अर्थानं पोरं घडवण्यासाठी परिश्रम करणारी माणसं अशी लढवय्ये पोरं या मैदानात लढायला लागली आहेत. इम्रान पठाण आपल्याला तिसरा पुकारा, राहुल पाडले आपल्याला तिसरा पुकार, अविनाश रावकर आपल्याला तिसरा पुकार, विशाल मांगे आपल्याला तिसरा पुकार. महाराष्ट्र चॅम्पियन सतीश राजपूत आपल्याला दुसरा पुकार, प्रमोद सर आपल्याला दुसरा पुकार.
एक चांगली कुस्ती बरोबर सोडण्यात आलेली आहे. हो, काय सांगत होता भारत स्वतंत्रता इतिहास, भारत माता स्वतंत्र अशी झाली का हो? अनेकांनी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिला. पुढच्या कुस्तीच्या बलवान चला जरा. अनेक वेळा पुकार झाला. महत्व, वेळेला महत्व द्या, कारण 100 ग्रॅम वजनामुळं ऑलिम्पिकचं मेडल हुकलं या देशाचं. जरा नियमाला आणि वेळेला बंधन असतं. नियम आणि वेळेला बंधन पाळणारी माणसं या जगात खूप मोठी झालेली आहेत. अटॅक चालू आहे, आक्रमण चालू आहे, हल्ला चालू आहे, प्रति हल्ला चालू आहे. आखाड्यात आलेला आहे संभाजीनगर जिल्ह्याचा मानबिंदू, या जिल्ह्याचा ठाण्यावर राहुल पाडले आला आणि कोण आला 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 इम्रान पठाण आलेला. चालू कुस्तीला जर निकाली कुस्ती झाली तर 500 रुपये बक्षीस कोणाचं आलं? नाव सांगा त्यांचं. रतन कुमार टायगर वस्त्रांचा 500 रुपये बक्षीस आला. कुस्तीवरती पुत्र प्रेम करणारा माणूस आहे बरं का. खऱ्या अर्थाने कुस्ती क्षेत्रातला बाप माणूस आहे. एक आदर्श कुस्ती मैदान होता. शुभम भैया तुम्हाला बोलवता जरा आज जावा. इम्रान पठाणी आलेला, आखेवाडी रेखीव बांध्याचा, काळी लहान परिधान केलेला, मांडीचे पटाई तेवढे आकर्षक आहे. जरा त्या इम्रान पठाणच्या मांड्या बघा हो. काय त्याच्या मांड्या, आपल्या पराच्या मांड्या, कोळप्याच्या दांड्या. जबरदस्त प्रसिद्धी लाभलेली पैलवान आहे. एक नंबरला कुस्ती होणार प्रमोद काळे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश गावकर. 11,000 आणि चांदीची गदा. हे तुल्यबळ कुस्त्या घेण्याचा अट्टाहास केलेला. यासाठी केला होता अट्टाहास. कशासाठी? आपल्या भागाची तरुण पिढी फलदंड आणि सशक्त व्हावी, निरोगी आणि निर्व्यसनी व्हावी म्हणून. 15 ऑगस्ट 1947 ला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिलं पदक आला कुस्तीतून ऑलिम्पिकचा. स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव. गाव त्यांचं कराड तालुक्यात गोळेश्वर गाव, क्रांतिकारकांचा जिल्हा सातारा जिल्हा.
दोनच राहिले, एक एक करा मग आता.
हे दोन झाले, मारून घेऊन लगेच दोन करून टाकू.
हा, एक एक.
हो, ऑलिम्पिकचा पदक सुद्धा या देशाला कुस्तीनं दिला. कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता, कुस्ती माझे गुरु, कुस्ती माझी तारो. विशाल वांगे आत या. आपला जोडदार येऊन बराच वेळ झालेला आहे. अलीकडची कुस्तीचा निकाली झाली तर 500 रुपये बक्षीस आहे. कोण होणार 500 रुपये बक्षिसाचा मानकरी? पैसे सगळ्याकडे असतात, रोड कुणाचा बँक बॅलन्स बघत नाही. हो वा वा,
मागे विशाल.
कडाला गेल्यावर कारवाई करू नका. एसटी गेल्यानंतर हात वर केलेली कारवाई व्यर्थ आहे बर का, थांबत नसते. कडाला गेली तर कुस्ती दिली जाणार नाही. पंच दोघाला समज द्या, बाहेर गेली कुस्ती दिली जाणार नाही.
का चालू विशाल?
जबरदस्त प्रगती असणारी पोरं, राहुल पाडले सारखा, इम्रान पठाण सारखा पोरगा जर घरात असला, प्रकाश बापू शेजाऱ्याची हिंमत होईल का बांटाकराची? काय करायची 100 पोरण गावा मोरा, एकच असावा, नागासारखा दिसावा आणि वाघासारखा असावा. प्रकाश पाटील या पोरांना माणसाचे शरीर आणि वाघाचं काळीज आहे, आणि वाघाचं काळीज प्राप्त करायला तालमीत राहावं लागतं, आणि वाघाची शिकार करायला आणि मर्दाचं काळीज असावं लागतं. मर्दाचं काळीज प्राप्त करायला पैलवान व्हावं लागतं. सोपं ना, पैलवान नाही तर कोणी झाले असते, फुटा फुटाव झाले असते, गेलीत मावले नसते. मोजकीच मंडळी आहे, कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसं आहे. नियत जिनकी साफ है तो किस्मत उनकी दासी है, कर्म जिनके अच्छे है तो घर में मथुरा काशी है. चांगलं सत्कार्य करणारी मंडळी आहेत, महान कार्य करणारी मंडळी आहेत, म्हणून कुस्ती मैदान घेतलं. ही लाल माती आयुष्यात तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. हो, या देशासाठी अनेक तरुण फासावरती चढलेली आहे. शहीद भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडीला सुखी संसार, सोडिले सर्व सरदारा, ते ज्योती जीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. विशाल मांगे या कडे या.
तोड कुस्त्या चालू आहे, तोड कुस्त्या बाकी आहे. आपापल्या कुस्तीवरती लक्ष सुटलं नाही पाहिजे का? आक्रमक होतो राहुल पाडळे. एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान आपण येऊन तयारी करा, वॉर्मअप करा, अंग गरम करा.
तुम्ही खुलताबादचेच आहे का मग प्रॉपर?
नाही, मी पिसारी भाऊ.
तिसरी.
शेवटची एक नंबरची कुस्ती या गावचे विद्यमान सरपंच विष्णुभाऊ
सोडाय पाहिजे रे, लय वेळ झाला याला.
हा, लय वेळ झाला आता, होत पण नाही ते.
चव्हाण यांच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेली आहे.
ते पूर्ण घाम आला त्यांना. ते पंचाला काढायला पाहिजे.
याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथजी चव्हाण साहेब. गर्दन खेळ चालू आहे. ताकदीचा अंदाज येण्याचं काम आता पूर्णपणे संपलेलं आहे.
केलं भाऊ, अविनाशने केलं कॉल.